पर्वती मतदारसंघातून विजयाचा चौकार मारलेल्या माधुरी मिसाळांची यावेळेस मंत्रिपदावर वर्णी लागलेली आहे. अनेक मोठमोठ्या खात्यांचं राज्यमंत्रीपद त्यांच्याकडे आहे आणि आत्ता माझ्याबरोबर माधुरी मिसाळ यांच्याविषयी बोलण्यासाठी अतिशय अनोळख्या अशा एक पाहुण्या आहेत, त्या म्हणजे माधुरी मिसाळ यांच्या शिक्षिका आहेत पद्माबाई लाहोटे. या आदर्श विद्यालयामध्ये माधुरी मिसाळ यांच्या शिक्षिका होत्या. अनेक वर्ष माधुरी मिसाळ यांचं शालेय जीवन त्यांनी जवळून पाहिलेलं आहे. त्या बालपणी कशा होत्या हे त्यांना माहिती आहे. बाई, तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये स्वागत आहे. माधुरी मिसाळ तुमच्या शिष्या होत्या आणि आज मंत्री झाल्या आहेत, कसं वाटतं?
खूप खूप आनंद झाला मला. हां, आणि तिच्या लहानपणच्या सगळ्या आठवणी मला जागृत झाल्या म्हणजे. हां,
काय नेमक्या एखादा किस्सा आठवतो, एखादी आठवण शाळेतली आठवते त्यांची?
शाळेत मी ती हुशार होती हे आता आपल्याला कळलं. पहिला नंबर नेहमीच असायचा आणि खूप स्वभावाने एकदम शांत होती, हुशार होती म्हणून जास्त आगाऊ वगैरे नव्हती, अशी मनमिळाऊ होती.
आत्ता जसा त्यांचा स्वभाव आहे, त्या जास्त बोलत नाहीत, कधीतरी वेळ आली तर दहातल्या एखाद्या वेळेसच त्या बोलतात, तशाच होत्या शाळेत.
हो, नाही, शाळेत पण कमीच बोलायची ती.
म्हणजे हा त्यांच्या हुशारीचा एखादा गुण आहे, म्हणजे कमी बोलणे.
नाही, आता बरेच विषयात ती पहिली यायचीच आणि बाकी जास्त ॲक्टिव्हिटीजमध्ये कुठे मला आठवत नाही ती अशी. मी खेळाची शिक्षिका जास्त, माझ्याकडे खेळाचे विषय असायचे, त्यामुळे खेळात बिळात फारशी ती कधी नसायची म्हणजे. हां,
आत्ता त्यांना मंत्रीपद मिळालंय, मंत्रीपद त्यांना अगदी छानपणे पेलवेल असं वाटतं. त्यांच्याकडून कोणकोणती कामं व्हावीत असं वाटतं आता?
नाही, तसं काही लहान मुलाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतात, परंतु तसं इतक्या लहानपणी काही आम्हाला कळलं नाही. म्हणजे कुणीतरी मोठी होईल पण कुठल्या क्षेत्रात होईल हे काही सांगता येत नाही. म्हणजे
आज जेव्हा इतका त्यांचा सत्कार झालेला आहे, आज त्यांची मंत्रिपदावरती वर्णी लागली आहे, शिक्षिका म्हणून आपल्या शिष्याला इतकं मोठं होताना पाहताना कसं वाटतंय आता?
खूप खूप आनंद झाला मला. आणि ज्यावेळेला खर्डेकरांचा निरोप आला की मावशी तुमच्या हातून तिचा सत्कार करायचा आहे, कारण खर्डेकरांचा माझा सुद्धा खूप लहानपणापासूनचा संबंध आहे. त्यांची आई आणि मी 5 वर्षाच्या होतो तेव्हापासून शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही मैत्रिणी होतो. संदीप खर्डेकरांच्या घरी मला जाण्याचा खूप वेळा योग आला आहे. त्यांच्या आईबरोबर राहण्याचा सुद्धा, त्यांच्या घरी राहण्याचा, आमच्या घरी राहण्याचा खूप योग आलेला आहे. त्यांच्या आईची माझी खूप दाट मैत्री होती म्हणजे.
तुम्ही आता एक किस्साही सांगितलात, माधुरी मिसाळ यांच्या घरी तुम्ही हळदी कुंकवासाठी गेला होतात.
हो, जाईच्या गणपतीच्या समोर एक गल्ली होती आणि त्या गल्लीत त्या राहत होत्या. शाळेच्या जवळ असल्यामुळे शाळेतल्या सगळ्याच मुली हळदी कुंकवाला बोलवायच्या. प्रत्येकाकडे जाणं काही शक्य व्हायचं नाही, पण बाई माझं घर जवळ आहे, माझ्या घरी चला ना तुम्ही, असं ते आग्रहाने बनायचे आणि मी जायचे. आणि त्यांच्या वडिलांचा दुधाचा व्यवसाय होता त्यावेळेला, त्यावेळेला त्यांची माझी ओळख झालेली होती दुधाच्या व्यवसायामुळे, आणि त्यामुळे ते ट्रिपचा प्रसंग गोव्याला आम्ही गेलो त्यावेळेला ते मला म्हणले, माझ्या माधुरीला तुम्ही घेऊन जाल का बाई? हां, त्यामुळे वडिलांची ओळख होती, आईची ओळख होती, आणि बहिणी तर आमच्याच शाळेत होत्या दोघी, ममता आणि तिच्यापेक्षा धाकटी, मला आता नाव नाही आठवत, आणि भाऊ पण होता, पण तो मुलांच्या शाळेत, मी मुलींच्या शाळेत होते.
बाई, एक शेवटचा प्रश्न आहे. आज त्या इतक्या मोठ्या मंत्रिपदावरती गेलेल्या आहेत, त्यांना शुभेच्छा किंवा आशीर्वाद काय द्याल तुम्ही?
मी भाषणात सांगितलं, दिवसेंदिवस त्यांची अशीच उन्नती होऊ दे, ते पाहायला मला भाग्य मिळू दे, त्यांची उन्नती होईल ते, कारण माझं वय आता 89 आहे, त्यामुळे आपण बघू शकू का नाही अशी आपल्याला शाश्वती वाटत नाही ना.
पण बघायचंय.
कारण माझ्या हो बघायची इच्छा तर आहेच, प्रश्नच नाही. संदीपला सुद्धा मी लहानपणी अंगावर खेळवलेले आहे. हां, कारण माझा मुलगा याच्यापेक्षा मोठा, तो आणि ते साधारण बरोबरीचे आहे, तो मोठा आहे थोडा याच्यापेक्षा. हां.
आपण बघतोय की माधुरी मिसाळ यांच्या शिक्षिका आहेत. अगदी बालवयापासून शालेय जीवन त्यांनी पाहिलेलं आहे. माधुरी मिसाळ या आत्ता जशा आपल्याला अगदी शांत सुसंस्कृत अशा राजकारणी वाटतात, त्यांच्यावर कितीही टीका टिप्पणी झाली तरीही त्या कधीही समोर येऊन ॲग्रेसिव्हली त्याच्यावरती उत्तर देत नाहीत. अगदी संयमाने कुठलीही परिस्थिती हाताळताना त्या आपल्याला पाहायला मिळतात. अगदी तशाच त्या शाळेत सुद्धा होत्या, शाळेतही तितक्याच हुशार विद्यार्थिनी होत्या असे किस्से सांगताना त्यांच्या शिक्षिका आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे माधुरी मिसाळ यांच्या रूपाने पुण्याला खूप मोठं मंत्रिपद मिळालेलं आहे आणि त्या भविष्यात या सगळ्या मंत्रिपदांच्या जोरावरती कसं काम करतात, किती छान काम करून दाखवतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.